हर घर तिरंगा अंतर्गत पत्रकार राजाराम कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण. किने, तालुका आजरा येथे हर घर तिरंगा अंतर्गत ध्वजारोहणाचा कार्यक्रम. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त सुरू असलेल्या हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत विद्यामंदिर किने येथे शाळेच्या पटांगणात अन्वेषण ग्रुप ऑफ मीडियाचे आजरागड तालुका प्रतिनिधी राजाराम कांबळे यांच्या शुभ हस्ते, तर ग्रामपंचायतीच्या प्रांगणात ग्रामपंचायत सदस्य महेश अरुण पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. शाळेचे मुख्याध्यापक दिनकर देसाई यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच श्रीमती सुनंदा सुतार, उपसरपंच विजयराव केसरकर, ग्रामसेविका कविता कोकितकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्रीकांत बामणे, ग्रामपंचायत सदस्य एकनाथ बामणे, गुलाबी केसरकर, अलका बामणे, जयश्री कांबळे, मनीषा केसरकर, प्रतिष्ठित नागरिक विजय पाटील, मारुती दळवी यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी, शिक्षक वृंद, ग्रामस्थ, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका, आशा वर्कर यांच्यासह शाळेचे व अंगणवाडीचे विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय भोसले यांनी केलं. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकेलदार.